नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याचा केक. त्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूयात.
इथे आपण एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे,
अर्धी वाटी दही घेतले आहे, पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, वेलची पूड घेतली आहे. दूध आवश्यकतेनुसार वापरायचे. 2 चमचे तेल घेतलं आहे आणि काही ड्रायफ्रूटचे काप करून घेतले आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. बॉलमध्ये आपण जे तेल घेतले होते ते त्यामध्ये घेऊयात. तेलामध्ये पिठी साखर घालून घेऊयात. तेल आणि पिठी साखर चांगलं फेटून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा किंवा मग बटरचाही वापर करू शकता. त्यामध्ये घेतलेले दही आता आपण घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. हे सर्व एकदा चांगलं फेटून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडे थोडे करून आता आपण रवा मिक्स करायचा. आता आपण त्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं दूध ॲड करून घेऊयात आणि चांगलं मिक्स करत राहायचं. रवा भिजण्यासाठी साधारणपणे 10 ते 15 मिनिटं आपण आता ठेवून देऊयात. रवा भिजत आहे तोपर्यंत आता आपण कुकर गरम करण्यासाठी ठेवूयात. कुकरच्या तळाशी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि त्यावरती स्टँड ठेवायचं. तसेच शिट्टी काढून गरम करण्यासाठी झाकण लावायचे. रवा आपला चांगला भिजून फुललेला आहे. आता त्यामध्ये आपण घेतलेले बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालून चांगलं मिक्स करूयात. तसेच त्यामध्ये वेलची पूड पण घालूयात. केक टीनला आपण ऑलरेडी तूप लावून घेतलं होतं. त्यात तयार केलेलं बॅटर आता आपण घालून घेऊयात. सर्व बाजूने आता आपण त्याला टॅप टॅप करायचं. वरून त्यावरती ड्रायफ्रूट्सनी गार्निशिंग करून घेऊयात. कुकर ऑलरेडी प्रीहीट झालेलाच आहे. आता आपण त्यामध्ये ठेवून देऊयात. कुकरचे झाकण लावून बारीक गॅसवरती केक तयार होण्यासाठी ठेवून देऊयात. जवळपास 40 मिनिटे झालेले आहेत. आता आपण चेक करूयात. सुरीच्या साहाय्याने आपण केक चेक केला आहे. सुरीला केक चिकटला नाही याचा अर्थ आपला केक बनून तयार झालेला आहे. केक थंड होण्यासाठी ठेवूयात. केक थंड झालेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. घरामध्येच अवेलेबल असलेला सर्व साहित्य वापरून आपण केक बनवलेला आहे.
आता आपण त्याचे काप करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता केक किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. अशा प्रकारे आपला केक बनून तयार झालेला आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण रवा केक बनवलेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.